नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या तासामध्ये मुंबई अभिलेखागार या संदर्भातली माहिती पाहिली होती. आता आपल्याला पुणे या ठिकाणी असलेल्या शासकीय अभिलेखागाराच्या संदर्भामध्ये माहिती पाहायची आहे. पुणे या ठिकाणी असलेल्या शासकीय अभिलेखागाराला पेशवे दफ्तर या नावाने सुद्धा ओळखले जाते. पुणे या ठिकाणी असलेल्या शासकीय अभिलेखागाराचे दुसरे नाव म्हणजे पेशवे दफ्तर, कारण या ठिकाणी मराठ्यांच्या कागदपत्राचा एक समृद्ध आणि अत्यंत मौल्यवान असा खजिना आहे. जदुनाथ सर जदुनाथ सरकार, रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई यांच्या सहकार्यानं पुणे दप्तरातील कागदपत्रांची ओळख करून देणारी एक मार्गदर्शक पुस्तिका देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. बाळाजी विश्वनाथ ते दुसरा बाजीराव ही एका शतकाची पेशव्यांची परंपरा, मराठ्यांच्या इतिहासातील एक तेजस्वी परंपरा ज्याची नोंद पेशवे दप्तरामध्ये झालेली आहे. आणि पेशवाईचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला या संदर्भातील जी सविस्तर माहिती आहे ती माहिती आपल्याला अभ्यासता येते. रियासतकार सरदेसाई यांनी आपल्या पंचेचाळीस खंडामध्ये पेशव्यांचा इतिहास रेखाटलेला आपल्याला दिसतो. त्यांनी पेशवे दप्तरातील निवडक कागदपत्र देखील संपादित केलेली आहे. पेशवे दप्तर हा सर्वात मोठा दप्तरखाना आहे, ज्या माध्यमातून आपल्याला मराठ्यांच्या इतिहासाच्या संदर्भातील कागदपत्रांचा आणि त्याच्या आधारावरती समकालीन कालखंडातील इतिहास आपल्याला अभ्यासता येतो. कारण या दप्तरखान्यामध्ये अनेक प्रकारची माहिती आपल्याला मिळते. त्यातील शाहू दप्तर देखील महत्वाचं मानलं जातं. जमाव दप्तरामध्ये अनेक गाववार दप्तरे मिळतात. पेशवेकालीन कागदपत्राव्यतिरिक्त रेसिडेन्सी दप्तर, प्रतापसिंह दप्तर, कलेक्टरांच्या अठराशे अठ्ठावन्न पर्यंतच्या फायलींचा समावेश त्या त्यामध्ये होतो. सातारा जिल्ह्यातील कैफियती, चिटणीस दप्तर इत्यादी सुमारे चाळीस हजार रुमाल यामध्ये आहे. त्यामध्ये मराठी भाषेतील एकोणतीस हजार पाचशे, पर्शियनमधील सत्तर, गुजराती भाषेतील सहाशे पन्नास तर इंग्रजी कागदपत्रांच्या दहा हजार फाईल्स व रुमाल उपलब्ध आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्याला गतकालीन कालखंडातील विशेषतः पेशवेकालीन इतिहास आपल्याला अभ्यासता येतो. याशिवाय शेकडो खंड इत्यादी संग्रह जोपासला गेला आहे. त्याविषयी माहिती देणारी सरकारी मार्गदर्शक पुस्तकं देखील आहेत. या संग्रहातून श्री वाड, पारसनीस, जदुनाथ सरकार यांनी काही निवडक भाग संपादित केलेले आहेत. इतिहासकार विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने आपल्या बावीस खंडामध्ये देखील प्रकाशित केलेली आपल्याला दिसतात. मराठी विभाग, या पुणे अभिलेखागारामध्ये मराठी विभागामध्ये जो स्वतंत्र विभाग मराठी विभाग आहे, ज्यामध्ये बारा विभागातून विभागणी केलेली आपल्याला दिसते. शाहू दप्तर, पेशवा दप्तर, आंग्रे दप्तर, सातारा महाराजांचे जमाव दप्तर, कर्नाटक दप्तर, सोलापूर दप्तर, इनाम चौकशीच्या संबंधीची कागदपत्र, ब्रिटिश पूर्व काळातील कागदपत्र, ब्रिटिश काळातील कागदपत्र, हक्क आयोगाची कागदपत्र असे कागदपत्र या मराठी विभागामध्ये आहे. या कागदपत्रांची संख्या जवळपास सात हजार पाचशे रुमालांमध्ये असून शाहू महाराजांच्या दप्तरातील कागदपत्रांची संख्या छप्पन्न इतकी आहे. शाहू महाराजांच्या मृत्यूपर्यंत म्हणजेच इसवी सन सतराशे एकोणपन्नास पर्यंतची कागदपत्र ज्यामध्ये आपल्याला समावेश केलेला दिसतो. त्यानंतरच्या कागदपत्रांचा सातारा महाराजांच्या दप्तरामध्ये समावेश केलेला आहे. इसवी सन अठराशे पासष्टच्या अखेरपर्यंतची कागदपत्र या विभागामध्ये आहे. शाहू महाराजांच्या दप्तरांमध्ये दैनंदिन हिशोब, ग्रामीण विभागातील वृत्तांत, रोख स्वरूपाचे हिशोब, देणगीदारांची किर्द, वतन, इनाम आणि दान धर्माबाबतीतील हिशोब, पंतप्रधान सचिव, प्रतिनिधी, कारखानीस, सेनाकर्ते, पंडितराव, सुमंत, अमात्य इत्यादी इतर सेना अधिकाऱ्यांचे अहवाल, किल्ल्यांच्या संदर्भातील अहवाल आदी किरकोळ पत्रव्यवहाराचा देखील समावेश या मराठी कागदपत्रांमध्ये होत असताना आपल्याला दिसतो. पेशव्या दप्तराचे या पुणे अभिलेखागारामध्ये एकूण आठ विभाग आहेत. पहिला रोज किर्द, दुसरा घडणी दप्तर, तिसरा जाबसाली, चौथा प्रांत आजमास, पाचवा पागा, सहावा पथके, सातवा चिटणीस आणि आठवा विखुरलेले कागदपत्र. अशा प्रकारचे आठ विभाग पेशवे दप्तराचे आहेत. रोजकिर्द त्यातली पहिली ही दैनंदिन या नावाने ओळखली जाते. हुजूर रोजकिर्दीमध्ये तीन प्रकारचे हिशोब असतात. जमा व खर्च या संदर्भातील हिशोब पोटा या नावाने वेगळे केलेले आहेत. रावसुंदगी म्हणजे येथे रकमांच्या सरदार, स्थानिक अधिकारी व सावकाराच्या नावाने काढलेल्या बिलांचा समावेश आहे. देणग्या, नेमणूक पत्र, ग्रामीण वसुलांची फरमाने इत्यादींचा या दप्तरामध्ये समावेश होतो. रोजकिर्दीविषयी सविस्तर माहिती आपल्याला घडणी या दप्तरातून उपलब्ध होते. तर जाबसालीमध्ये पत्रव्यवहाराची कागदपत्रे आढळतात. आजमास या नावावरून त्या कागद त्यातील कागदपत्रांची खात्री होते. घोडे, त्यासाठीचे तबेले यावरील खर्चाची व अन्य माहिती पागा या दप्तरातून आपल्याला मिळते.
शस्त्रासंबंधीचा हिशोब, नोकरांचे पगार याविषयीची माहिती पथक दप्तरातून आपल्याला मिळते. चिटणीस दप्तरातील महत्वाचे कागदपत्र ही राजकीय दृष्टिकोनातून आढळतात आणि विखुरलेले कागदपत्र एकत्रित ठेवलेले आपल्याला दिसतात. त्यातला दुसरा जो भाग आहे तो आंग्रे दप्तराचा आहे. आंग्रे दप्तरामध्ये अठराशे चाळीस पर्यंतच्या पश्चिम किनारपट्टीवरील आंग्रे यांच्या नाविक आरमाराचा इतिहास या आंग्रे दप्तरामध्ये आपल्याला भेटतो. या दप्तरखान्यामध्ये एकूण सातशे एकसष्ट रुमालाची संख्या आहे आणि या रुमालामध्ये आरमाराच्या संदर्भातील माहिती आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून कोकण कोकण किनारपट्टीवरती आंग्रे घराण्याचे वर्चस्व प्रस्थापित झालेले होते, ज्यामध्ये कान्होजी आंग्रे, मानाजी आंग्रे, तुळाजी आंग्रे यांनी मराठा आरमाराचा विकास केला. विविध किनारी जिल्ह्यांची माहिती, त्याचबरोबर आंग्रे यांच्या पत्रव्यवहाराच्या संदर्भातील माहिती या कागदपत्रांमध्ये आपल्याला आंग्रे दप्तरामध्ये मिळते. सातारा महाराजांच्या दप्तरामध्ये सातारा छत्रपती प्रतापसिंह महाराज व शहाजी राजे यांच्या कारकिर्दीची माहिती, रेसिडेंटचा पत्रव्यवहार अठराशे अठरा ते अठराशे अठ्ठेचाळीस यांचा समावेश सातारा महाराजांचे दप्तर या रुमालामध्ये आहे. ग्रामीण व्यवस्थेच्या संबंधातील हिशोबाचे कागद, महसूल हिशोबाच्या बाबतीतील कागदपत्रे, लष्कराची माहिती व हिशोब इत्यादींच्या विषयीची माहिती या कागदपत्रातून आपल्याला मिळते. पुणे अभिलेखा अभिलेखागारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर विभाग कोणता असेल तर तो विभाग जमाव विभाग या नावाने ओळखला जातो, ज्यामध्ये पेशवाई पूर्वीची बरीचशी कागदपत्र आहेत, म्हणजे ज्यामध्ये विविध विभागाकडून आलेली महसुलाच्या संबंधातील कागदपत्र, त्याचबरोबर ग्राम व्यवस्थेतील विविध वंश परंपरागत अधिकारी देशमुख, सरदेशमुख, पाटील, कुलकर्णी इत्यादींनी सादर केलेली कागदपत्र. अठराशे त्रेपन्न पर्यंत इनाम आयोगाचे काम चालू होते. त्यांच्या काळातील सर्व पुराव्याचे नगर, नाशिक, खानदेश, कोकण, गुजरात, सातारा असे विभागवार विभाग करण्यात आलेले होते. प्रत्येक विभागाचा जिल्हा, तालुका, खेडे असे विभाजन केलेले आहे. गावातील हिशोब, कुटुंबाच्या जमिनी व इतर मिळकती याविषयीचा सर्व वृत्तांत कागदपत्रामधून आपल्याला मिळतो. तसेच मराठी राज्याचा विस्तार, दळणवळणाची साधने, वजने मापे, विविध प्रकारचे कर, विविध शासकीय अधिकारपद, सामाजिक व आर्थिक स्थितीबद्दलचे पुरावे त्या कालखंडातील ब्रिटिश काळातील प्रशासनाची सर्व कागदपत्रे या दहाव्या विभागामध्ये आहेत. जमिनी बाबतीतील अहवाल, त्या संदर्भातील कागदपत्र सरदार, संस्थानिक यांच्याकडील वकिलांचे रिपोर्ट, पत्रव्यवहार इत्यादींचा समावेश होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जमाव विभागातील अकराव्या विभागात अकराव्या विभागात हक्क आयोगाच्या मराठी कागदपत्रांचे रुमाल आहेत. पेशवे दप्तरामध्ये मराठ्यांनी केलेल्या महान कामगिरीविषयीचा इतिहास असून त्याबरोबर इंग्रजांच्या बरोबर केलेल्या संघर्षाची माहिती आहे. पुणे विभागातील पेशवे दप्तर हे मराठ्यांच्या इतिहासावरती प्रकाश टाकण्यासाठी आणि मराठ्यांच्या इतिहासावरती संशोधन करण्यासाठी अत्यंत आवश्यक अशी पुराव्याच्या रूपाने माहिती आपल्याला उपलब्ध करून देतो. म्हणजे ज्या कुणाला ज्या कोण्या संशोधकाला मराठ्यांच्या इतिहासावरती संशोधन करायचं आहे त्यांनी पुणे विभागातील पेशवे दप्तर आवर्जून पाहणं गरजेचं आहे, कारण या विभाग विभागामध्ये जी कागदपत्र आहे त्या कागदपत्राच्या आधारावर आपल्याला गतकालीन कालखंडातील इतिहास शोधता येतो. ही सर्व कागदपत्र अस्सल असून त्याच्या आधारावरती मांडलेला इतिहास आपल्याला इतिहासाच्या पुनर्लेखनामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडताना दिसतो. यानंतरच्या तासामध्ये आपण इतर जी अभिलेखागारे आहेत त्या संदर्भातली माहिती पाहू.